माजी मंत्री सुरूपसिंग नाईकांची नात इनया हिचा आज वाढदिवस. चिमुकल्या इनयाचा वाढदिवस चेअरमन भरत गावितांच्या कार्यालयात उत्साहात साजरा. खानदेशच्या राजकारणाचे भीष्म पितामह, नवापूर तालुक्याचे दिग्गज नेते तथा माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या चिमुकली नात इनया हिचा वाढदिवस माजी केंद्रीय मंत्री तथा लोकसभेचे माजी अध्यक्ष दिवंगत लोकनेते माणिकराव गावित यांचे चिरंजीव तथा आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भारत माणिकरावजी गावित यांच्या कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. सदर चिमुकलीचे नाव इनया असून ती नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य तसेच नवापूर तालुक्यातील भरडू गटाचे जिल्हा परिषद सदस्य मधुकर सुरूपसिंग नाईक उर्फ दीपक नाईक यांची कन्या आहे. यावेळी भरत गावित यांनी इनया his cake खाऊ घातला, तसेच शुभ आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. यावेळी इनया his शुभेच्छा देण्यासाठी पंचायत समितीचे माजी सभापती दिलीप गावित, माजी सभापती रतिलाल कोकणी, पंचायत समिती सदस्य महाले सर, अमरसिंग उर्फ सुमन गावित कोठडा, डोकरे येथील हरिदास गावित उर्फ हरिसेठ, अजय गावित, अयुब गावित, रणजित गावित आदी उपस्थित होते.